मामा, या भाजीला कोणत्या कोणत्या पाट्यामध्ये काय काय म्हणतात?
आमच्या आजूबाजू दोडामार्गच्या पुढे शाक बोलतात, शाक, फणसाची शाक.
दोडा दोडगावच्या पुढे शार्क म्हणतात.
हम्म. त्याच्यावर पेज पियायची उकड्या तांदळाची आणि भाजी खायची,
हां, ओके
फणसाची भाजी.
एकदम सुंदर खाण्या खायला तर मस्त.
ओके.
समजलं का?
तर मामा आणि मी ही फणसाची भाजी साफ करतोय आणि आता ही एवढी झाली आणि ह्याला मग गोट्याच म्हणतात ना,
बिया.
हां बरं. हां, आटल्या आटल्या.
आटल्या म्हणतात, म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्या भाषेमध्ये वेगवेगळं
अठेळा
हां.
बोलतात.
अठेळा अठेळा.
आटिळा, गोट्या.
हम्म.
आणि हे साफ करून झालंय आणि आता ह्याची बनवायची फणसाची भाजी.
हम्म.
वेगवेगळ्या भागात वेगवेगळी भाषा आहे.
बरोबर.
हम्म.
गेल्या वर्षी आपण फणसाची भाजी बनवली ना गावी, तू मी, हो तू मी, आजी होती, दीदी होती, आत्या होते, सगळे होते.
नाही केली. हा, बनवलेली. हो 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 सगळीजण.
तर भारी झालेली ना गावी ती पण फणसाची भाजी.
हम्म.
आणि आज आपले मामा बनवणार आहेत फणसाची भाजी.
तुझी आजी छान करते भाजी फणसाची.
हा
आजी छान करते भाजी फणसाची.
हो, आजी आमचं सगळंच भारी बनवते.
हम्म, आजीच भारी.
<laughs>
<laughs> गॅस बंद केला?
ते आतमध्ये टाकतो हा आणि उचलायला मिळतो.
आत नको बाई.
मंडळी, हेच माझे मामा आणि मामा राहतात लालबागला आणि खास संडेसाठी त्यांना बोलवलेलं जेवायसाठी. आणि तर हे सगळंच भारी बनवतात जेवण. तर बोलू आता बाई पप्पांनी आणलेला फणस, तर त्यांच्याकडनं फणसाची भाजी करून घेऊया. आणि आता त्यांनी सगळं साहित्य वगैरे काय काय घेतलेलं आहे ते त्यांच्याकडनं विचारूया. हा, फणसाच्या भाजीसाठी आपण काय साहित्य घेतलंय?
साहित्य घेतला, जिरं घेतलाय, मोहरी घेतली आहे, हळद घेतली आहे, लसूण, कांदा, मिरची, समजलं काय?
हां, ओके. हां हां,
आणि नंतर कोठे आटल्या टाकायच्या शिजायला पहिल्या, समजा.
ओके.
नंतर मग लास्टला घरी टाकायचं. सांगतो सांगतो एक मिनिट, आता पहिला हे टाकतो.
तर आता मामाने जिरे टाकले.
हम्म. जिराचा मोहरी टाकतो. हम्म.
तर आता मामाने तेलामध्ये मोहरी टाकली.
हम्म.
हां
मोहरी मोहरी लाल झाली आहे आणि कढीपत्ता, कांदा आणि कढीपत्ता टाकतो. पहिला कांदा टाकतो आहे.
हां.
हम्म. कांदा लाल करून घ्यायचा.
आता कांदा लाल होईपर्यंत आपण ढवळायचा आहे ना.
हां हां
बरं, ठीक. परीने बघ काय केलं भिंतीवर.
हा, आता भिंती रंगवायच्या नाही, हे आता ज्ञान येईपर्यंत तिका रंगवायचं नाही.
परी काय पाटी आहे ना तुझ्याकडे?
आमचं घर असंच दिसणार.
पाटी
सगळी मुलं असंच करतात सुरुवातीला, पेन्सिल घेऊन भिंती रंगवतात.
काय? बर, काय घालताय?
हा, आता लसूण कढीपत्ता आणि हे लसूण कढीपत्ता आणि दोनच दोनच टाकतो आणि मिरची,
काय?
हा, येऊ दे काय नाही.
बर, लसूण, कढीपत्ता आणि मिरची.
कढीपत्ता आणि मिरची
नो यावी भिंतीवर नाही
बर,
चांगली भिजवायची.
नाही.
हा, हे पिवळे आहेत ना रे.
बरं, त्यासाठी हळद घेतली ना आपण.
हा हा काय टाकतोय?
आता आटले टाकायचे आहेत.
हा
बरं, हा तुम्हाला कोणी शिकवलेलं भाजी बनवायला वगैरे?
जरा हे मी स्वतः मी माझ्या आजोबांनी शिकवलं, आजोबांनी.
ओके.
हा टाकले. हा
हां,
आईच्या वडिलांनी ना.
मग तुमच्या आईच्या वडिलांनी शिकवलेलं ना?
हा हा
बरं. तर आता मामांनी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे.
मीठ किती आहे? आता आटल्या शिजला पाणी टाकायचं, समजलं काय?
शिजल्यानंतर पाणी,
आठ आटल्या शिजल्यासाठी, शिजण्या शिजण्या म्हणजे शिजायसाठी पाणी टाकायचं.
शिजण्यासाठी पाणी पाहिजे. बरं
आता ते शिजणार नाही, नंतर मग गरे टाकायचे. आता हे झालं, समजलं काय? त्या कुकरला कुकरला पटकन होणार, एक शिटी काय काम झालं, नंतर गरे टाकायचे.
बरं,
हां आता कुकर टाका नाही ना, दोन शिट्या काय काढून टाकायचा, नंतर मग गरे टाकायचे. हां नंतर भाजी एक भाजी टाको.
ओके चालेल. मामा आता किती शिट्या करायच्या आपल्याला?
आता दोन शिट्या करायच्या कुकरच्या, ते अंदाजे पाणी टाकलं अंगाबरोबर गोट्या शिजल्यासाठी, समजलं काय?
हां बरोबर. ओके.
आता कुकर उघडून बघायचं दोन मिनिटांनी, समजलं काय?
हां
गोट्या शिजल्या मग ते गरे टाकायचे आणि फिरवायचं
ओके, म्हणजे झटपट.
झटपट. हा
<laughs> ठीक आहे. आता जरा थंड व्हायची वाट बघूया ना.
ही झटपट झाला नाही तर का. हा हा तेच तेच त्या कुकर थंड होतं, नंतर खोलायचा.
बरं ठीक आहे.
आता फुटून झालं म्हणजे अंगावर येईल सगळा.
<laughs> तर आता मामा कुकर खोलणार आहे आणि थंड झालं का नाही ते बघायचं आहे.
हा बरं.
हो.
बटाटे उकडली तर उकडले सांग.
हा उकडले ना?
आता एक आता भाजी घालतोय.
बरं.
काय
मामा हे पण उकडत ठेवायचे का?
हा उकाड ना आता, हा बारीक गॅसवर ठेवायची, झाकण टाकून, समजलं काय?
बारीक बारीक गॅस आहे.
हा बारीक गॅसवर.
बरं.
हे नवरी नवरी.
ते बघ गेले. हो. बाबा जाणार तू बाहेर गेल्यावर.
आता एकजीव करायचं ना सगळं?
हा एक जीव करायचा सगळा, समजलं काय?
हां आई, आपण एकदा केलेली ना भाजी,
गावाला गेली.
थोडं पाणी सुकू दे ना मामा.
हा
तर मंडळी आपल्या फणसाची भाजी आता तयार झालेली आहे. बघा ही अशी दिसते आणि आता खायला खाऊया आणि तुम्ही खायला या. मंडळी मेवण्यांनी केलेली भाऊजींसाठी भाजी, पप्पा सांगा खाऊन कशी आहे.
हा.
झाली आहे बरी, पण वाईट फणस पाणी आले आता पावसामुळं, त्याच्यामुळं वायच भाजी अशी
हां हां
हा.
बरबरीत म्हणतात तिका मालवणी भाषेत.
हां.
हा, बरोबर आहे. मालवणी भाषेत बरोबर म्हणतो, चिकचिकीत चिकचिकीत.
चिकचिकीत, बाकीच्यांच्या भाषेत चिकचिकीत, आणि का बरबरीत वाईट झाली.
हा. हा.
पण आधी टेस्ट कशी आहे?
एक नंबर टेस्ट, टेस्टी एक नंबर, पण
बाकी टेस्टफुल झाले आहे, भारी झाली.
बरं
बघूकच वाईट बरबरीत, अशी फळ सुटसुटीत नाही झाली.
हा.
बरं ठीक आहे. जाते बाय कर, बाय जा, बाय कर, जा जा. अरे जा आता. कुठे जायचंय? इकडे का तिकडे? कुठे जायचंय? परी चल चल, बाय बाय. गेली आतमध्ये. मंडळी, मामाने बनवलेली फणसाची भाजी पप्पांनी सांगितली कशी झाली ती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश राहा. Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye.